शिवाजी महाराज की जय भवानी,
जय. जय शिवाजी.
राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ साहेबांचा
विजय सो.
रायगड किल्ल्यावरती आलात. रायगड किल्ल्यावरती मी तुमच्या ग्रुपचं आणि तुमच्या फॅमिलीचं पहिल्यांदा रायगड किल्ल्यावरती पहिल्यांदा सहर्ष स्वागत करतो. महाराष्ट्राच्या आराध्य दैवत राजे शिवाजी छत्रपती यांना आपण सगळे एकदा तिवार मानाचं वंदन करू. आज जाऊन नतमस्तक होऊयात. आणि माझी मी ओळख करून देतो, माझं नाव अक्षय जगन औकीरकर. या रायगड किल्ल्यावरती पाच वर्षापासून मी गाईड काम करत आहे. रायगडावरतीच आपण तेवीसशे साठ पायऱ्या चढून आलात ना, हे रायगडाची समोरची बाजू आहे बघा. रायगडावरती जी लोक रोपवे येतात ही रायगडाची पाठीमागची बाजू आहे. रायगडाला समुद्र सपाटीपासून हाईट लाभले दोन हजार आठशे एकावन्न फूट आणि जिथून गाडी पार केली तिथून रायगडाची हाईट आहे तेराशे पंच्याहत्तर फूट. रायगडाला चार दिशा आहेत. समोर तो डोंगर दिसतो का, ही रायगडाची पूर्व दिशा, हा सॉरी रायगडाची पश्चिम दिशा.
हो, तिकडे आत जाऊन उतर, तिकडून व्हिडिओ कर ना, काढ ना.
हिरकणीचा बुरुज या बाजूला होतो बघा. रायगडाच्या पूर्व दिशेला भवानीचा गड येतो आणि उत्तर दिशेला टकमक टेकतो आणि रायगडाच्या दक्षिण बाजूला कालकाईचा खाला घेतो. अशा रायगडाला चार दिशा आहेत. आजूबाजूला तुम्हाला त्या डोंगर पाहायला मिळाले की नाही, पण रायगडाला कुठलाही डोंगर जॉईंट किंवा कनेक्टेड नाही आहे. रायगड एक सेपरेट डोंगर आहे. रायगडाला कुठून तटबंदी नाही आहे. पण रायगडाला कुठला डोंगर जॉईंट नाही आहे. रायगड हा पूर्वी एक रायरीचा डोंगर होता बघा. आज आपण याला रायगड एक किल्ला म्हणून सर्वजण ओळखता की नाही. रायगड एक पूर्वी किल्ला नव्हता, एक डोंगर होता. हा रायरीचा डोंगर होता, हा मोऱ्यांच्या ताब्यामध्ये होता बघा. हे जावळीचे मोरे एक मराठ्याचे सरदार होते, पण त्यांना घमंड होता, कारण की ते आदिलशाकडे चाकरी करायचे. म्हणून आपल्या राजाने राजगडावरून एक प्रेमाचा पत्र लिहिला त्यांना की जावळीच्या मोरे, आपण दोघे मराठे आहोत, आपण दोघे मिळून एक भलं मोठं हिंदू स्वराज्य उभं करूया. परंतु मोरे गर्विष्ठ असल्यामुळे राजांना उलट पत्र लिहितात की तुम्ही केव्हा झालात राजे, आम्ही खरे राजे आहोत, तुम्हाला उद्या असेल तर राजाच या, तुमच्यासाठी मी दारुगोला आणि तो फणा सज्ज ठेवलेला आहे. अखेरपर्यंत महाराजांना एक विद्याचं चॅलेंज केलं. राजांना क्रोध आला. राजाने राजगडावरून एकशे पंचेचाळीस निवडक सरळ घेतले आणि प्रतापगडाच्या पायथ्यापाशी गेले. तिथं जावळीच्या मोऱ्यांचा चुलत भाऊ हनुमंतराव मोरे हा लढाईमध्ये सुरुजे काकांच्या हस्ते मारला गेला. मग जावळीच्या मोरे आपल्या रायरीच्या डोंगराला शरण आले. शरण आल्याच्या नंतर डोंगर ताब्यामध्ये घेतला. घेतल्याच्या वेळी डोंगर घेतला. डोंगराला राजाने रायरी डोंगराला पाहिलं आणि रायरी डोंगराने राजाला पाहिलं. त्यावेळी राजांच्या तोंडून उद्गार वाक्य निघाले. ते उद्गार वाक्य असेल की राजा कास जाऊनी पाहता गड बहुतच खोड आहे. चौतर्फा गडाचे कडे तासल्याप्रमाणे पर्जन्यकाली म्हणजे पावसामध्ये रायगडावरती गवत उगत नाही. ऐसे राजे देखुनी संकोच झाले आणि बोलले की साक्षात बघा, हाच गड करा करावा. तख्त म्हणजे काय? राजधानीसाठी महाराजांनी रायगडाची निवड केली बघा. निवडून डोंगर घेतला, डोंगर ताब्यामध्ये घेतला. पंधरा मे सोळाशे छप्पन साली, छप्पन ते सत्तर रायगड बांधायला चौदा वर्ष लागली. बघा, चौदा वर्षामध्ये रायगडावरती बांधलं काय? साडेतीनशे इमारत्या, अशा अकरा तलाव आणि चौऱ्याऐंशी पाण्याच्या टाक्या बांधल्या. पूर्ण गड पाहायला दोन दिवस का लागतात? कारण की रायगड किल्ला पायथ्यापासून महात्यापर्यंत बाराशे एकरामध्ये आहे आणि वरचं ते प्लेनबाग आहे हे शंभर एकरामध्ये आहे. आज एक दीड तासामध्ये माझ्यासोबत काय पाहणार? सर्वजण बाल्ली किल्ला पाहणार. याला अति माताची ढिगाडा म्हणतात. पण मनामध्ये प्रश्न येतो, आज रायगडावर त्याला रायगडाचं तुम्हाला खरं महत्व समजलं बघा. आज तुम्ही रायगडाची पायवारी केली. रोपवेने लोक रायगडावरती काय म्हणतात? आम्ही रोपवेने रायगडावरती आलो, रायगडाच्या भिंत्या पाहून रिटर्न गेलो. त्याला महत्व नाही. रायगडाचे जो शुभक्त पायवारी करतो ना त्याला रायगडाचं खरं महत्व समजतो. कारण की डोक्याचा घाम हा जोपर्यंत पायथ्याला जात नाही तोपर्यंत रायगडाचं कोणाला महत्व समजत नाही आहे. आज ते महत्व तुम्हाला समजलेलं आहे बघा. रायगड माझ्यासोबत पाहताय, असे रायगडावरती आकार झाला आहेत. पण मनामध्ये प्रश्न येईल ना, वरती गेल्यानंतर साडेतीनशे इमारती आहेत, लागणारा दगड महाराजांनी कुठून आणला? खरं शक्य होतं का? नव्हतं बघा. रायगड कुठून आणला, दगड कुठून आणला? तर दगड हा खालून नव्हता आणला, तर अशी रायगडावरती अकरा तलाव खोदली. त्यातून जो काय दगड निघाला त्यातून रायगडाची बांधकाम केली. म्हणजे जॉईन करण्यासाठी त्यावेळी चुन शिस गुल वापरलं, तीन प्रकारचे मिश्रण करून बांधकाम केलं. आर्किटेक्ट हिरोजी नुकरण गड चौदा वर्षामध्ये बांधलं. पण मनामध्ये प्रश्न येईल ना, महाराजांनी पैसे दिले आर्किटेक्टांना, कमी पडू लागले म्हणून स्वतःच घरदार विकलं आणि रायगड बांधला. त्यांनी चौदा वर्ष आले रायगडावरती राहिले, रायगडावरती राहिले झोपडीमध्ये आणि रायगड बांधला. ज्यावेळी महाराजांनी विचारलं, रायगड तुम्ही बेलात बुलात बांधलाय, तुम्हाला काय बक्षीस पाहिजे? कारण की रायगड बांधला होता, बक्षीस काय पाहिजे? सोनं नाणं हिरेमध्ये पाहिजे ते मागा. ते म्हणलं काय नको, सोन्या नाण्यासाठी आम्ही रायगड बांधला नाही, आम्हाला एकच द्या बक्षीस. जोपर्यंत तुम्ही ज्या ज्या वेळी मंदिराच्या दर्शनासाठी जाल त्या त्यावेळी तुमच्या उजव्या पावलाची धूल मस्तकी लागेल ना, त्या पायरीवरती माझ्या नावाची लागेल. मोडी लिपीमध्ये जाऊन लिहिलंय, सेवेच्या ठाई तर तुम्हाला हिरोजी नुकर. त्यांनी मागत असताना धन दौलत मागत नाही नाही. म्हणून सांगतो, राजांसारखी माणसं आणि माणसासारखा राजा म्हणून एवढे हिंदी व स्वराज्य निर्माण झाला बघा. आता आपण इकडून वरती जाणार आहोत. हे जे हत्ती तलावाची माहिती म्हणजे काय, हत्ती तलाव म्हणजे काय? तर शिवरायाने छोटे छोटे हत्तीची पिल्लं आणली होती, तर पालकपासून रायगड किल्ल्यावरती गेलं होतं. मग त्यांचं पिण्यासाठी पाणी, आंघोळीसाठी पाणी, हे बारा महिने पाण्याच्या मध्ये राहत नाही सर. लिकेज आहे तलाव, लिकेज, हे तलाव लिकेज आहे. नव्याण्णव टक्के लिकेज काढलं, परंतु एक टक्के लिकेज सापडत नाही, त्यामुळे त्याला लिकेज आहे. हनुमान टाका वरती आहे, पाण्याच्या टाक्या, ह्यांचा वेगळा इथेच नाही, कारण की यातून फक्त दगड काढला आणि रायगडाचं बांधकाम केलं आहे.
तलावाना आणि टाक्यांना काही इतिहास नाही आहे. आता आपण इकडून वरती जाऊ, पण जाण्याच्या अगोदर सर्वांना एक दोन शेर ऐकवतो. पहिला शेर असा आहे, अंधार पहर झाला, अंधार पहर झालं, पाहता एक दिवा पाहिजे, पाहता एक दिवा पाहिजे. आणि महाराष्ट्राला आणि आपल्या आई बहिणीच्या रक्षणासाठी पुन्हा एकदा असा उंचा शुभा आणि नक्कीच पाहिजे बघा. दुसरा शेर असा आहे, राष्ट्रमाता राजमाता जर का तुम्ही जन्माला असतात, दिसत अंगणामध्ये तुळस आणि शिवरायानं जन्माला घातले नसते तर राहिले असते महाराष्ट्रातल्या आज मंदिरावरचे उंच उंच कलश राहिले असते का? महाराजात मंदिर म्हणून मंदिरात देव सुरक्षित आहे, म्हणून आपल्या महाराजांनी कुणी विसरायचं नाहीये. बोला पुण्यश्लोक छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी.
जय शिवाजी.